राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार. 1 मे म्हणजे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. या दिनाच्या मनापासून माझ्या तमाम नागरिकांना आणि काम करणाऱ्या सगळ्या नागरिकांना आणि जे मेहनत करून आपलं घर चालवतात या सर्वांना मनापासून आणि कष्टकरी, माझे जे महत्वाचे कष्टकरी, शेतकरी, या सगळ्या वर्गाला मनापासून मी कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना एकच सांगतो की मेहनत केलेली कधीच वाया जात नाही. आपण मेहनत करत राहिलो, आपण पुढे जात चाललो, सरळ मार्गाने पुढे जात चाललो, तर तो मार्ग देव पण बघत असतो. तो मार्ग नेहमी आपल्याला चांगलाच दिसतो. तर पुन्हा एकदा या सगळ्या मेहनतीला मी मनापासून सलाम करतो.
म्हात्रे कुटुंबाच्या माध्यमातून अनेक कामगार हे आपल्या माध्यमातून एक कुटुंब समजले जातात आणि म्हात्रे कुटुंब या कामगारांना भविष्यात कशा प्रकारचा सुविधा आणि एक कामगार दिनी काय आश्वासन करा कामगारांना?
मी माझ्या JM Mhatre infra private limited आणि माझी JM Mhatre charitable संस्था आणि माझे जे सहकारी आहेत, या सर्व माझ्या आज कंपनीमध्ये जवळजवळ 5000हून अधिक लोक काम करतात आणि हे 5000 करताना त्यांच्यावर अजून अवलंबून जवळजवळ 10,000 कुटुंब आहेत. तर जवळजवळ 15 ते 20 हजार कुटुंबांना सांभाळणं ही सोपी गोष्ट नसते. परंतु आज माझ्या वडिलांनी चालू केलेली कंपनी, या कंपनीला जवळजवळ 47 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मीही त्यावेळी नव्हतो, मला 42 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे या कंपनीतील कामगारांना आणि ही कंपनी आणि संस्था पुढे नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य जे करतायत आणि ज्यांनी केलंय त्या सर्वांनाच मी मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.